नमस्कार मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रत्येक गावाचा आला वारकरी, प्रत्येक गावाचा आला वारकरी, चालला या वारीत, टाळ चिपळ्या घेतल्या हातात, चालतो या वारीत, टाळ चिपळ्या घेतल्या हातात. प्रत्येक गावाचा आला वारकरी, चालतो या वारीत, टाळ चिपळ्या घेतल्या हातात. या दिंडीचे किती नवल सांगावे, या दिंडीचे किती नवल सांगावे, संसार सोडूनी भक्ती मार्गाला लागावे, संसार सोडूनी भक्ती मार्गाला लागावे. प्रत्येक गावाचा आला वारकरी, चालतो या दिंडीत, प्रत्येक गावाचा आला वारकरी, चालतो या दिंडीत, टाळ चिपळ्या घेतल्या हातात, टाळ चिपळ्या घेतल्या हातात. ऊन वारा पाऊस काही नाही बघत, ऊन वारा पाऊस काही नाही बघत, वारकरी चालला दिंडीच्या सोबत, वारकरी चालला दिंडीच्या सोबत. डुईवर घेतली या तुळस, डुईवर घेतली या तुळस, वारकऱ्या संग चालते विठ्ठल रुक्माई, वारकऱ्या संगे चालते विठ्ठल रुक्माई. चालली या दिंडी ठेक्यात, चालली या दिंडी ठेक्यात, प्रत्येक गावाचा आला वारकरी, चालतो या दिंडीत, टाळ चिपळा घेतल्या हातात. प्रत्येक गावाचा आला वारकरी, चालतो या दिंडीत, टाळ चिपळा घेतल्या हातात, टाळ चिपळा घेतल्या हातात. प्रत्येक गावाचा आला वारकरी, चालतो या दिंडीत. एका जनार्दनी फुगडी खेळतो वारकरी, दिंडी चालली पंढरी. एका जनार्दनी फुगडी खेळतो वारकरी, दिंडी चालली पंढरी. प्रत्येक गावाचा आला वारकरी, चालतो या दिंडीत, प्रत्येक गावाचा आला वारकरी, चालतो या दिंडीत, टाळ चिपळ्या घेतल्या हातात, टाळ चिपळ्या घेतल्या हातात.